नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. रवी राणा हे गेल्या काही वर्षापासून बऱ्याच लोकलुभावन गोष्टी करून सत्तेवर आलेले आहे. रवी राणा आणि त्यांची बायको नवनीत राणा ही अजब रसायने आहे. जनतेला आकर्षक योजना दाखवून मते मागणे आणि त्यासाठी आपल्या कमाईतला थोडासा हिस्सा खर्च करणे अशा प्रकारे त्यांची निवडून येण्यासाठी चाललेली कसरत असते. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत लोकांनी यांच्या बायकोला पाडले, त्याची चीड या रवी राणांच्या वागणुकीत वारंवार दिसून येते. गेल्या निवडणुकीत नवनीत राणा यांना राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणजे खुद्द शरद पवार यांनी पाठिंबा दिला होता. निवडणूक संपल्यावर थोड्याच दिवसांनी आपल्याला भारतीय जनता पक्षापासून फायदा आहे हे दिसताच त्यांनी पटकन राष्ट्रवादी पक्षाला ठेंगा दाखवला आणि झटकन भाजपाचे कमळ हातात घेतले. हे महाशय आणि त्यांची बायको कमळाधारी झाले असले तरी ओरिजिनल कमळवाले यांना कवडीचीही किंमत देत नाही. तसेच जनता आता आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही हे दिसून आल्याने या महाशयांनी मतदारांना, विशेषतः महिला मतदारांना वेगळीच धमकी दिली आहे. जर तुम्ही मला मते दिली नाहीत तर महिलांना शासनाकडून ladki bahin योजनेत जे 1500 रुपये मिळतात ते आपण मिळू देणार नाही. ते पैसे संबंधित महिलांच्या म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यातून काढून घेणार अशा प्रकारे त्यांनी वक्तव्य केले. आता देणारे मुख्यमंत्री, घेणारी त्यांची बहीण, मग या उपटसुंभ राणाला कोणती बँक कशी पैसे परत काढू देईल? हे गणित आमच्या तरी डोक्यात बसत नाही. कोणत्याही बँकेतील पैसे काढताना संबंधित खातेदाराच्या सहीशिवाय पैसे निघत नसतात. पण देशातील बँका आपल्या बापाच्या मालकीच्या आहेत असे समजून यांची जी सणाबाजी चालू आहे ती म्हणजे आता रवी राणाचा रवी अस्ताला चालल्याची चिन्हे दाखवित आहे. आधी बायको पराभूत झाली, आगामी निवडणुकीत जनता आपल्याला घराचा रस्ता नक्कीच दाखवेल या भीतीने रवी राणा यांची पाचावर धारण बसली आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे आपल्या आजकालच्या राजकारणाचे नवे सूत्र झाले आहे. पण ते काही खरे कार्यकर्ते अजूनही आहेत ज्यांना जनतेचे हित समजते असे लोकप्रतिनिधी अजूनही मोठ्या प्रमाणावर आहेत. काही लोक दयाळूपणा दाखवणाऱ्या राणाच्या मायाळूपणाला नक्कीच काही काळ भुलले असावे, पण आता राणाच्या धमक्या ज्या स्तरावर पोहोचल्या आहेत ते पाहिल्यावर हे महाशय जिथे कुठे उभे राहतील त्या मतदारसंघातील जनतेने स्वाभिमानी बाणा दाखवून या राणाला आडवे केले पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातील जनता नक्कीच तितकी सुज्ञ आहे. राणाला अमरावती जिल्ह्यात कोणीच पसंत करत नाही अशी चर्चा आहे, पण तरीही हा माणूस वेगळ्या युक्त्या प्रयुक्त्या योजून बरोबर निवडणूक जिंकण्याचे काम करतो. पण आता या महाशयाची पोलमपट्टी उघड झाली आहे. त्यामुळेच बिथरलेल्या मतदारांना नको त्या धमक्या देण्याचे धारिष्ट हे लवकरच माजी होणारे आमदार करत आहे. वास्तविक अशा प्रकारची धमकी देणे हा कायद्याने गुन्हा आहे. तुमच्या खात्यातील पैसे काढून घेईल असे म्हणणे म्हणजे चोट्टेगिरीच आहे. त्यामुळे या राणा आणि राणीला जनतेने चार हात लांब ठेवावे एवढीच आमची नम्र विनंती आहे. बाकी जनता आता शहाणी झालीच आहे.
अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.